जिल्हा परिषद पंचायत समिती नगरपालिका महानगरपालिका यांच्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये आजची आमची पक्षाची सभा होती आणि ती कार्यकारणी सभा घेऊन आज आम्ही तिन्ही आमदार आमच्या जिल्हा प्रमुख संपर्क प्रमुख जिल्हा गाडी युवा सेना हे सगळ्यांना मार्गदर्शन होतं की नेमकं ने आपल्याला पुढची रणनीती काय आता आपल्याला महायुती आमचे आहे केंद्रामध्ये महायुती आहे राज्यामध्ये आहे तर त्याप्रमाणे प्रत्येकाने आपापल्या जिल्ह्यामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये येणाऱ्या स्थानिक सभांना आमच्या नेत्यांचे आदेश आहे की महायुतीमध्ये आपण लढायचं आणि त्या अनुषंगाने आमची ही चाचपणी आपल्याला पुढं सध्या काल सुरेश चव्हाण आणि आम्ही दोघो एका चॅनेलवरती होतो सुरेशला आम्ही सांगितलं आम्ही शिवाजी महाराजांचे मावळे आहोत हे आम्ही लढणारे आहोत लढणारे नाही आहोत बाळासाहेबांच्या तयार झालेले आहोत आणि एकनाथ शिंदे साहेबांच्या सारख्या प्रमाणे नेत्याच्या बरोबर आम्ही काम करतो त्यामुळे हे आगोरी विद्यापीठ आम्हाला काही कळत नाही आम्हाला माहिती नाही ता ता ते नशिबात आहे ते होतं तुम्ही आगोरी काय पाहून करायचं असल तर आतापर्यंत आम्ही कधीच पाहून जे काय साधू महाराज येतात आम्हाला द्यायला किंवा त्यांचं काय काम त्यासाठी आणि तुम्हाला पण माहिती आहे पत्रकारांना काही मिळेवाल्यानं तुम्ही येता घरी मी कधी कधीवरती बसून लोकांच्या समस्या सुटत असतो आणि सकाळी लांबून येणारी लोक असतात आणि त्यांना सामोरं जाणं हे आमचं कर्तव्य समजतो आणि या व्हिडिओ जर खरोखरच जर आम्हाला कोणाला काय आगोरी विद्या करायची असते तर त्याने आपला व्हिडिओ काढून दिला असता का हा तर साधा आणि प्रश्न आहे की ज्याला ज्याच्या नाही त्याला आणि म्हणून आम्ही फ्री माइंडे चालणारे शंभर टक्के आता मला मग एकनाथ शिंदे साहेबांचा एक फोन आलेला त्यांनी मला विचारलं त्याने आम्ही सविस्तर सांगितलं साहेब हे आम्हाला काय असं आगोरी फगोरी काय कळत नाही आम्ही हिंदुत्व मानणारे लोक आहोत देव धर्माला मानणारे लोक आहोत दरवर्षी वारी त्यानंतर आळंदीला आणि जे आता शनिवारी जाऊ होती मग असं काय कोणी जाऊ नाही का आणि म्हणून करता त्यांना जर ते काय आगोरी वाटत असत तर त्यांना वाटू द्या मी ज्यांना वाटते त्यांना परंतु आम्ही हे आगोरी फकोरी काही करत नाही करायचा काय प्रश्न येणार नाही बहुतेक तसंच वाटतंय त्यांना पण विचारा की काय तुमच्याकडे वाटतो हरकत नाहीये की मी बघाही सांगितलं ज्याला कर नाही त्याला डर नाही आणि आम्ही प्रामाणिकपणे सांगतो एकनाथ शिंदे साहेब देवेंद्र फडणवीस साहेबांना कथित लेव्हल महाराष्ट्र महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत राहा टाईम सोबत शेअर करा सबस्क्राईब करा आणि क्लिक करा